ड्रॅगन फ्रूट शेतीकडे शेतकऱ्यांचा ओढा, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नवी दिशा. नंदुरबार पारंपरिक शेतीसोबतच आता जिल्ह्यातील काही शेतकरी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणाऱ्या ड्रॅगन फ्रूट शेतीकडे वळत आहेत. सध्या संपूर्ण जिल्ह्यात केवळ तीन शेतकरी या पिकाची व्यावसायिक पातळीवर शेती करत आहेत. परंतु कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणारे हे पीक असल्याने भविष्यात यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नंदुरबार तालुक्यातील युवराज पाटील यांनी हे सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून गेल्या पंधरा वर्षापासून शेती व्यवसाय सांभाळत आहेत. नवीन पीक लावावे यासाठी गेल्या वर्षी दोन एकर क्षेत्रात त्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. ड्रॅगन फ्रूट हे पीक एकदा लावल्यावर पंधरा ते वीस वर्षापर्यंत सातत्याने उत्पादन देणारे आहे. सुरुवातीला पायाभूत सुविधांमध्ये थोडा जास्त खर्च येतो, मात्र नंतर नियमित निगा आणि थोडी काळजी घेतल्यास या पिकातून दरवर्षी लाखोंचे उत्पन्न मिळते. दोन एकर क्षेत्रात युवराज पाटील यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली असून एकरी आठ लाख प्रमाणे दोन एकरसाठी त्यांना जवळपास पंधरा ते सोळा लाख खर्च आला आहे. लागवडीसाठी बारा ते पंधरा महिन्यांमध्ये पीक यायला सुरुवात होते. पहिल्या वर्षी तीन क्विंटलपर्यंत फळं आहेत, पण यावर्षी आठ ते दहा टन फळ येण्याची शक्यता आहे आणि दरवर्षी एक एकरातून सहा ते आठ टन उत्पादन मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तविली आहे. प्रत्येक फळ हे चारशे ते पाचशे ग्रॅम वजनाचे आहे. सध्या बाजारात ड्रॅगन फ्रूटला चांगली मागणी असून दर एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत आहे. त्यामुळे एकरी दोन ते तीन लाख उत्पन्न येण्याची शक्यता असल्याचे युवराज पाटील यांनी सांगितले. ड्रॅगन फ्रूटसाठी हलकी, उत्तम निचऱ्याची जमीन आणि उष्ण व कोरडे हवामान उपयुक्त मानले जाते. नंदुरबार जिल्ह्यातील बहुतांश भाग हे हवामान आणि जमीन दोन्ही दृष्टीने या पिकासाठी योग्य मानले जात आहे. नंदुरबार तालुक्यातील सेवानिवृत्त मुख्याध्यापक युवराज पाटील यांनी दोन वर्षापूर्वी या पिकाची लागवड केली असून पहिल्या वर्षातच एक लाखांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवले आहे. त्यांचे यश पाहून आता परिसरातील इतर शेतकरीही हळूहळू या शेतीकडे वळण्याची तयारी करत आहेत.
वाढत्या बाजारपेठेची मागणी, कमी मजुरी खर्च आणि दीर्घकालीन उत्पादन क्षमता यामुळे ड्रॅगन फ्रूट शेती ही नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशेची किरण ठरू शकते. योग्य प्रशिक्षण आणि शासकीय पाठबळ मिळाल्यास हा प्रयोग जिल्ह्यातील शेतीचे चित्र बदलू शकतो. वीरेंद्र गिरासे, NazarbaazNews, Nandurbar.